कोल्हापूर विमानतळावर काल केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग विषयक विकास कामांचा आढावा घेतला. कोल्हापूर शहरातील वाहतूक प्रश्न आणि महामार्गावरची पूरस्थिती यावर मार्ग काढण्यासाठी शहरात उड्डाणपूल आणि राष्ट्रीय महामार्गावर बास्केट ब्रिज अशा सहाशे चोवीस कोटी रुपयांच्या प्रस्तावित प्रकल्पाला त्यांनी यावेळी तत्वतः मान्यता दिली. याबाबतचं संकल्पचित्र तातडीनं सादर करण्याचे आदेशही त्यांनी दिले. यावेळी खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार अशोक माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प संचालक संजय कदम यांच्यासह इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. याचबरोबर रत्नागिरी कोल्हापूर रस्त्यावरील असलेले जमिनीचे अडथळे दूर करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. यावेळी खासदार धनंजय महाडिक आणि उपस्थित आमदारांनी जिल्हावासियांच्या वतीनं नितीन गडकरी यांचे आभार मानले.
सर्वात महत्त्वाचा कोल्हापूर शहराला भेडसावणारा जो प्रश्न आहे तो म्हणजे शहराअंतर्गत रस्त्याची वाहतूकाचं ट्रॅफिक जाम मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्यामुळं शहराअंतर्गत तावडे हॉटेल ते शिवाजी पूल हा फ्लायओव्हर व्हावा यासाठी अमल महाडिक यांनी अनेक दिवस प्रयत्न करत होते. त्याला तत्वतः गडकरी साहेबांनी मान्यता दिलेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय जो अनेक वर्ष कोल्हापूरला सतवतोय तो म्हणजे पुराच्या पाण्यामुळं कोल्हापूर शहरामध्ये जे पाणी शिरतं आणि ज्यामुळं मोठ्या प्रमाणात हानी होते, त्याच्यासाठी शिरोली या ठिकाणापासून कोल्हापूर शहराच्या एंट्रन्सपर्यंत एक एलिव्हेटेड फ्लायओव्हर जवळजवळ सव्वा चार किलोमीटरचा तो फ्लायओव्हर आहे आणि त्याला बास्केट ब्रिज जोडून तो शहरामध्ये एंटर करणार आहोत. पुढं तो उजगावपर्यंत जाणार आहे.